अगं आत्या, ते कशाची भाजी करालीस?
हा काय रे? हा काय रे बा?
रोज काय कशाची पण भाजी करते, एक बार मटनची करते.
मटनची खायची होय भाजी? अरे शेंगाची करते की नको बाई मट शेंगाची खाय ना सोय.
नाही नाही ना बा.
मटन खायचं होय तुला? कशाचं खायचंय? बकऱ्याचं का चिकन खायचंय?
चिकन.
चिकन खायचं होय. तुला खायचं का तुझ्या आईला खायचंय? तुझ्या आईच चांगली असं तिथं बसून सांगत असते ही भाजी खायची आहे, ती भाजी खायची आहे. तुला खायचं का सांग मटन, मी आता लगेच करतो मटन. तुला खायचंय का?
हम्म.
होय चल मग करून देते मटन तुला. हे ठेवून टाकते, उद्या सकाळी होईन डब्याला. मग आता तुला मटन करून देते. चल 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 करून देते चल.
हम्म.
मामाला मी आणायला लावते मटन. हा बाजारातून मटन आणायला लावते मामाला, मग करून देते तुला.
हम्म.
हा मस्त चल.
हम्म. अगं आत्या, झालं का चिकन?
करते की. अरे शिजला चिकन मस्त. तू म्हणलास ना तुला मटन खायचंय म्हणून, बघ चिकन पण आणलोय आणि बकऱ्याचं मटन पण आणलोय माहितीये का?
हम्म.
दोन दोन आणला तुला खायला.
हम्म.
हा मस्त शिजला आहे. थांब जरा हा, पाच मिनिटं.
हम्म.
तुला शिजले का नाही बघते मी. हा हे बघ मस्त शिजला मटन. हा तुला मी दाखवते थांब. हे बघ मस्त शिजला की नाही बघ बरं, कसलं भारी शिजलंय मटन.
हम्म.
हे हा तुझ्यासाठी आणलंय.
हम्म.
हा मी खाऊन बघते थोडंसं शिजले की नाही बघते. हा
हम्म. अगं आत्या, सगळं खाऊन तूच संपून टाकशील.
अरे नाही र, मला बघा की शिजले की नाही की, मग तुझं पोट बीट दुखायचोय. हम्म थोडीशी एक पीस खाऊन बघते. पोळा आहे जरा गरम आहे, थांब जरा.
हम्म.
हम्म.
अगं आत्या, तू सगळं मटण खाऊन टाकलीस, मला आणि माझ्या मम्मीला ठेव की.
हम्म. अरे शिजलं की नाही बघला र, कच्च बिच राहायचोय आणि पोट बीट दुखते. हम्म म्हणून खाऊन बघ थोडस, खाऊन बघते थांब, शिजलं की नाही सांगतो. हम्म मस्त झालंय. हा आता ते दुसरं वाला बघते शिजले की नाही. हा हम्म थांब जरा.
हम्म.
मस्त आहे की कसलं भारी लॉलीपॉप केलं की नाही.
हम्म. हम्म.
हा हे पण छान छान शिजले.
आत्या, तू सगळं खाऊन खाऊन अं, म- आम्हाला ठेवतीस की नाही?
अरे शिजलं की नाही बघला र, मस्त शिजलंय. आता एक काम करते, जाऊ ना झाडाचे दोन लिंब घेऊन येते, लिंबू टाकून मस्त खाता येते बर की.
हम्म. हम्म.
हा खाऊ घेऊ नको बर, मी लिंब घेऊन येतो जाऊन झाडाचे बर की.
हम्म. हो.
हा आलो थांब. ताई चला हे बघा लिंब आणल्यात, मस्त जेवण करूया.
आत्या, आणली का लिंब?
आणली बघ दोन दोन लिंब आणली झाडाचे तोडून मस्त. आता आपण ना सगळे मिळून जेवण करूया.
हम्म.
चल. हे बघ रे चिकू, मस्त दोन लिंब आणल्यात, आता सगळे मिळून आपण जेवण करूया. चला.
आत्या, मला भूक नाहीये पण.
का रे आता तर म्हणलं ना चिकन करा त्या म्हणून, आता लगेच भूक नाही होय तुला.
थांब, थांब.
अगं आत्या, दुसरी भाजी कर.
का रे, एवढी भाजी चांगली केली तर दुसरी भाजी कर म्हण. काय झालं?
दुसरी भाजी कर.
चांगली भाजी आहे, चल खाऊता मस्त ताव मारू चल.
हम्म. हम्म.
अरे बघ तर बघ किती छान छान भाजी झाली, बस इथं खाली.
मी खाणार.
अरे बघ तर कसली मटनची भाजी, चिकनची भाजी केली मी तुझ्यासाठी आवडीने.
मला नाही खायचं.
भाजी आहे तर दुसरी भाजी कर म्हणा तू तर.
दुसरी भाजी कर.
नको, चांगली भाजी आहे, खाय उगा बस. किती चांगली भाजी आहे तर दुसरी भाजी कर म्हणास. एवढी भाजी चांगली आहे तर
आत्या, खाऊ नको, दुसरी भाजी कर, दुसरी भाजी कर.
खाय रे उगा. किती चांगली भाजी केला आम्ही, दोन दोन भाज्या तीन तीन भाज्या केला तर दुसरी भाजी कर, दुसरी भाजी कर. एवढ्या भाज्या चांगल्या चांगल्या सोडून
खाय नको.
खाऊ दे उगं.
दुसरी भाजी कर आत्या, दुसरी भाजी कर.
उग बस खाऊ दे उगं. किती चांगली भाजी आहे तर
आत्या, दुसरी भाजी कर.
उगं खाऊ दे, मस्त पोट भरून घेऊ दे उगं. एवढी भाजी चांगली आहे तर खाऊ दे. काय उगं चाव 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 करा. एक काम कर, तुझं हे बोट आहे ना इथं ठेव तोंडावर, शांत बस, मला पूर्ण जेवण होतं तर. दुसरी भाजी कर, दुसरी भाजी कर मला बोलायच नाही अजिबात, गप्प बस, मला खाऊन घेऊ दे पटपट पटपट. मस्त पोट भरलं बघ आता. थांब पाणी पिऊ दे. आता बघ चिकू, लय मस्त पोट भरलंय बघ आता. आता बोल, तुला काय बोलायचं, तोंडावरचं बोट काढतो. काय म्हणतो बोल आता.
आत्या, ते भाजीमध्ये ना कुत्र्याने तोंड घाललं होतं.
<laughs> No, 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 no. <laughs> No, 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 no.